जय बालाजी ग्रुपचे सर्वेसर्वा आळेफाटा येथील उद्योजक जयवंत शेठ डुंबरे यांचा वाढदिवस उपस्थित मान्यवर व जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत आळेफाटा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जयवंतराव डुंबरे यांना शुभेच्छा देताना जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे म्हणाले की, जयवंतराव यांची जन्मभूमी ओतूर जरी असली तरी कर्मभूमी ही आळेफाटा आहे. व्यवसायाच्या माध्यमातून आळेफाटा येथे जय बालाजी ग्रुप म्हणून ते सर्वांना परिचित आहे. समाजात वावरताना त्यांनी एक वेगळ्या प्रकारची उंची गाठली असून सामाजिक कार्यात नेहमी हिराहिरीने सहभागी होत काही मदत करू का म्हणणारे समाजात फक्त पाचच टक्के लोक तर आहेत, ज्यामध्ये जयवंतराव यांचं नाव आहे. सामाजिक धार्मिक कार्यक्रमात नेहमी दानधर्म करणारे व मित्रपरिवार निस्वार्थ प्रेम करणारे व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण जुन्नर तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यात जयवंतराव परिचित आहेत. यावेळी जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे, ओतूर येथील उद्योजक झांबरशेठ जाधव, जय बजरंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल शेठ डुंबरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शशिकांत डुंबरे, मनसे तालुका अध्यक्ष तानाजी शेठ तांबे, वडगाव आनंदचे माजी सरपंच प्रदीप शेठ देवकर, उद्योजक पांडुशेठ नरवडे, राजूशेठ भोर, सामाजिक कार्यकर्ते छबुराव शेठ तांबे, राजेंद्र हंडेसर, राजूशेठ ढोबळे, वडगाव आनंद सोसायटीचे चेअरमन पिंटूशेठ उर्फ सचिन वाळुंज, उद्योजक राजूशेठ चौगुले, सामाजिक कार्यकर्ते दर्शनजी फुलपगार, मनसे ओतूर शहर अध्यक्ष जयसिंग शेठ तांबे, न्यू गोल्डन ग्रुपचे अध्यक्ष व भांबुर्डेकर ज्वेलर्सचे सर्वेसर्वा प्रवीण शेठ भांबुर्डेकर, बी जे पी तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय डुंबरे, चेअरमन कैलास शेठ वाळुंज, पत्रकार महेशजी घोलप, पत्रकार मनोहरजी हिंगणे, युवा उद्योजक मयूरशेठ डुंबरे यासह मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होते.
उत्तम नगरीचे सुपुत्र आणि छत्रपती शिवाजी महाराज शिवभूमीचे भूमिपुत्र, एक मोठे उद्योजक, एक मनाने मोठा असलेला राजा माणूस, अतिशय निर्मळ पण तेवढंच साधा, सन्माननीय जयवंत बबनराव डुंबरे यांचा आज वाढदिवस आहे. आणि ताना शेठ झाले, प्रवीण शेठ झाले, दामा शेठ झाले, अनिल शेठ झाले, सगळी जी मंडळी आहे आज ही सगळी ओतूरकडून आज इकडे आपले सन्माननीय दत्तारामजी झाले, ही सगळीच मंडळी आज खरं तर ओतूरहून इकडे आलेली आहे. ओतूर हे त्यांचं मूळ आहे, परंतु जन्माने जरी ओतूरला असते पण कर्माने मात्र आळेफाट्याला आहे. आणि या आळेफाट्याच्या वैभवामध्ये त्यांच्या स्वभावामुळं, त्यांच्या कर्तृत्वामुळं, त्यांच्या सामाजिक असलेल्या योगदानामुळे त्यांनी एक वेगळ्या पद्धतीची उंची गाठलेली आहे. आज बालाजी ग्रुप हा आमचा अतिशय सुप्रति प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित असा ग्रुप आहे. याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, म्हणजे टोटल. त्यामुळे हा ग्रुप अतिशय कर्तव्याच्या दृष्टीने उजवा ग्रुप आहे या आळेफाट्यावरचा. आणि विषय म्हणजे सगळे व्यावसायिक एकमेकांना एकमेकांना साथ देणारे लोक आहेत.
जय बजरंगचं नाव आपण घेतलं, जय बजरंगमध्ये सुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. इथे जरी बसले तर सतत लक्ष त्यांचं ओतूर लागलेलं असतं आणि तुमचे प्रेम सतत त्यांच्यावर आहे. ही गोष्ट खरी आहे. आपला वेगळ्या पद्धतीचा आपला एकमेकांचा आपुलकीचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. जयवंत शेठच्या तसे वर्षातून तीन वाढदिवस साजरे होतात. राजा माणूस आहे ना शेवटी, आपापल्या परीने जो टाकला आणि त्यांनी समजा व्हॉट्सअपला आलं की आज जयवंतरावचा वाढदिवस आहे की झाला वाढदिवस बाबरी शेठ, कारण आपलं प्रेमच आपल्या सर्वांचं त्यांच्यावर त्यांच्यावर एवढं आहे. आमचे पत्रकार मनोहरजी या ठिकाणी आहे, दुसरे आमचे महेश आहे, आमचे जयसिंग तांबे आहे, ती सगळे मंडळी खरं तर आप आलेले आहेत. शशिकांतराव या ठिकाणी आलेले आहेत. जयसिंगराव असतील, शशिकांतराव असतील, महेशराव असतील, मनोहरजी असेल, अनिल शेठ असतील, जांभूळ शेठ असतील, प्रवीण शेठ असतील, जे तारा शेठ असतील, अनिल शेठ असतील. आता मला सांगा, एवढ्या आम्ही सगळे शेठ लावले, याच्या वरच्या त्याच्या वरच्या भूमिकेचा शेठ म्हणजे आमचा जयवंत शेठ आहे. हा, सेंटर काय आहे.
जय श्रीराम.
त्यामुळे एकदम प्रेमाचा माणूस आहे. घरच्या नात्याने आज आम्ही सगळी मंडळी शुभेच्छा देतोय. ते म्हटले की आपली ओतूरची लोक निघले दादा, तुम्ही जरा बसून राहा. मला अर्धा तास बसवलं त्यांनी, पण शेवटी प्रेम एकमेकांचं असतं. आम्ही एकमेकांच्या प्रेमातली मंडळी आहोत. निश्चित प्रेम प्रवीण शेठ बोलले ती गोष्ट खरी आहे. समाजातला हिरा माणूस आहे म्हणजे जयवंत शेठ. सामाजिक बांधिलकीमध्ये कुणालाही दान धर्म करायचा आहे, कुणालाही मदत करायची तर ती मदत सांगत नाही कधी, करून मोकळे होतात.
बालाजी सारखे राहते.
बालाजी सारखे हात त्यांचे. त्यामुळे मी मनापासून माझा अनुभव आहे त्यांचा. मला वेळोवेळी विचारतात, कुठलाही मी कार्यक्रम हातात घेतला ना त्याला काय मदत करू का, मदत करू का म्हणणारे पाच टक्केच लोक आहे समाजात, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये आदरणीय जयवंत शेठचं नाव आहे. मी मनापासून त्यांना उदंड आयु आरोग्याच्या शुभेच्छा शुभकामना व्यक्त करतो. त्यांच्या हातून असंच संपूर्ण कार्य घडत राहावं, परंतु त्यांना निरोगी असं दीर्घायुष्य लाभावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि सर्व असलेल्या आपल्या तमाम मायबाप बंधू भगिनीच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.